Jain हॉस्टेलचा चॅरिटी कमिशन्स ऑफिसमध्ये जे विषय होतं ते संपलं आहे का? कदाचित तुम्हाला वाटत असेल हो संपलं आहे. तुम्ही बरोबर आहात. जर मुंबई चॅरिटर कम चॅरिटी कमिशनर्स ऑफिसचा विषय असेल तर हे संपलेलं आहे, बट यावेळी मी त्याबद्दल नाही बोलत आहे. अजून एक सिमिलर केस आहे. हो, जैन हॉस्टेलच, पुण्याचंच केस. यावेळी हा वसतिगृह मुलींचा वसतिगृह आहे, म्हणजे लेडीज हॉस्टेल आहे. एच एन डीच्या केसमध्ये जी जागा होती तीन एकर, म्हणजे एकशे एकोणतीस हजार स्क्वेअर फीट, या केसमध्ये जागा तैतीस हजार सातशे स्क्वेअर फूट आहे. एच एन डीमध्ये चॅरिटी कमिशन्स मुंबईला ॲप्लिकेशन गेली होती फॉर अप्रुव्हल सेल. या केसमध्ये ही ॲप्लिकेशन गेलेली आहे पुण्याच्या चॅरिटी कमिशनर्स ऑफिस, म्हणजे जॉईंट चॅरिटी कमिशनर्स ऑफिसला. Same section thirty six one. या केसमध्ये अजूनही सुनवाई जारी आहे, अजूनही परवानगी आलेली नाही आहे. डिटेल्स दोन्ही साईड तपासून फॅक्ट्स काय ते चेक करून लवकरच तुमच्यापर्यंत स्टोरी घेऊन येतोय NewsDotz. NewsDotz मी टीकम शेखावत.